बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या. बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या.
श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. वंचित बहुजन आघाडी हा एक खूप मोठा पर्याय म्हणून उभा राहणार आहे. हा पर्याय लोकांसमोर येणार आहे, म्हणूनच मी वंचित बहुजन आघाडीची निवड केलेली आहे. आणि वंचित बहुजन आघाडी यावेळेस महाराष्ट्रामध्ये संपूर्ण चांगल्या प्रकारचं मताधिक्य घेऊनच येणार आहे, यासाठी मी या वंचित बहुजन आघाडीची निवड केली आणि त्यांनी मला उमेदवारी दिली. शिरूर लोकसभा मतदारसंघ दोन शहरी मतदारसंघ आहेत. यामध्ये हडपसर थोडा अर्धा शहरी अर्धा ग्रामीण, त्यानंतर भोसरीमध्ये पण पूर्ण शहरी मतदारसंघ आहे. उरलेले चार शिरूर, खेड आळंदी, त्यानंतर जुन्नर आणि आंबेगाव हे चार मतदारसंघ ग्रामीण आहेत. ग्रामीणचे प्रश्न तर साहेबांनी सांगितलं, त्याचप्रमाणे अनेक प्रश्न आहेत. ग्रामीण भागातले शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहे, विधवांचे प्रश्न आहे, युवकांचे प्रश्न आहे. सर वाचा फोडण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. आणि जे प्रश्न आहेत म्हणजे आपण ट्रॅफिकचा प्रश्न म्हणू, बाकीचे प्रश्न म्हणू, हे सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू ना. वंचित बहुजन आघाडी यांनी अल्पसंख्याकाचा विचार केला आणि बाळासाहेबांनी ज्याला आपण सेन्ससमध्ये जे पॉप्युलेशन असतं त्याचं जे रिप्रेझेंटेशन असतं त्या प्रकारचं रिप्रेझेंटेशन देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे यामध्ये मग सर्व जाती धर्माच्या लोकांचा त्यांनी समावेश केलेला आहे. बाबासाहेबांचा जो विचार होता तोच विचार बाळासाहेबांनी इथं केलेला आहे आणि सर्व समावेशक असे उमेदवार त्यांनी इथं दिलेले आहे. म्हणूनच मी बाळासाहेबांचा ऋणी आहे आणि आभारी आहे. 13 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिरूर मतदारसंघामधून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मी डॉक्टर अन्वर शेख उभा आहे. सर्व शिरूर मतदारसंघातील मतदारांना मी आवाहन करतो, त्यामध्ये हडपसर, त्यानंतर शिरूर, भोसरी, आंबेगाव, जुन्नर या सर्व आळंदी, खेड आळंदी या सर्व मतदारांनी वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबांना पाठिंबा द्यावा. बाळासाहेब आंबेडकरांचा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी यावेळेस मताधिक्य घेईल. सर्वांनी प्रेशर कुकर समोरील बटन दाबा. सर्व आपल्या बंधू भगिनींना सांगा, आपल्या शेजारी राहणाऱ्यांना सांगा आणि 13 तारखेला संपूर्णपणे मतदान करा आणि वंचित बहुजन आघाडीला मताधिक्याने निवडून द्या, असं मी सर्वांना आवाहन करतो.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा डॉक्टर अन्वर शेख तुम आगे बढ़ो,
विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर अन्वर शेख तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो.